ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत हे करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी 10 जून रोजी मंगळवारी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. या दिवशी कुठल्या रंगाची साडी घालावी आणि पूजा कधी करावी याविषयी जाणून घेण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत हे केले जाते. पौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थनाही करतात. या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास शुभफळ हे मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य हे खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाच्या मागची पूजा करण्याची धारणा आहे. वटसावित्रीची पौर्णिमा हे व्रत 10 जून मंगळवारी सकाळी 11 वाजून 36 मिनिटांनी सुरू होईल, तर 11 जून बुधवारी दुपारी 1 वाजता संपेल. परंतु उपवास हा मंगळवारीच करावा आणि पूजा देखील ही 10 जूनला म्हणजेच मंगळवारीच करावी. वटपौर्णिमेचा उपवास हा बरेच जण पूजा केल्यानंतर सोडतात, परंतु हा उपवास शक्यतो दुसऱ्या दिवशी हा सोडावा, कारण हा पूर्ण दिवसाचा उपवास असतो. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात, तसेच कोणता रंग आपण चुकूनही परिधान करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण पाहूया. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण शक्यतो काळा आणि पांढरा रंग घालू नये. हा रंग घालणे टाळावे. पूजा करताना या रंगाची साडी किंवा बांगड्या घालू नये. साडी ही शक्यतो काठपदरी घालावी. काळा आणि पांढरा रंग सोडून तुम्ही कुठल्याही रंगाची कलरची साडी पूजेसाठी घालू शकतात. पूजेसाठी बांगड्या घालताना शक्यतो हिरव्या कलरच्या बांगड्या घालाव्या. हिरव्या कलरच्या या काचेच्या बांगड्यांमध्ये 1 लाखाची बांगडी ही आवर्जून घालावी.
पतिव्रत धर्मामुळे ती अजरामर झाली. धन्यवाद.
साडी कुठल्याही कलरची असो, परंतु तुम्ही जर हिरव्या कलरच्या बांगड्या घातल्या तर तुम्हाला त्याचे नक्कीच शुभफळ हे मिळेल, कारण हा सण स्त्रियांना सर्वात आवडणारा सण आहे आणि या दिवशी प्रत्येक स्त्री ही अगदी नटून थटून वडाच्या झाडाची पूजा ही करत असते. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.